पलीकडे थांब की.
आणि ते एक इकडं जरा पुढे एक इकडे एक.
पुरी नाही, आमची पोरगी लाजतच नाही, तुम्हीच लाजत आहात पोर.
लाजत नाही, ते काढते व्हिडिओ.
हा.
ये जा.
हा, हा.
तिला बोल का?
तिला
ते बी लय व्हिडिओ काढतोय, पण ते आता हे करायला.
लाजत असते दोन ठिकाणी लाजत असते.
त्या शंभू बरोबर जातोय की व्हिडिओ चालू असलं की तिथं जातोय.
आजी या बरं एक काढा पुन्हा.
तिथं काढ की मग मग सगळं बी आल्यावर. ए, तिथं काढ म्हणतोय रे.
इथं चांगलं निघायचं.
चांगलं काय सीन.
चला चला, काढा एक व्हिडिओ. आठवा की तुम्ही आता, आठवा काहीतरी एक व्हिडिओ.
मगाच्या वाणी सांगा काय.
एक आजीनं आम्ही कसला काढलाय भारी.
मगाशी.
आठवा.
नाही काय लाकडं तोडून आणायचा बाबा म्हणलं पावसा पाण्याचं सरपंच होतं. ती मला मी नसतोय जात जातो.
आजी म्हणजे एवढा मोठा उळू.
चिडतो का म्हणलं.
आठवा आठवा. आता आपण जाणू आपण संकट.
होय, त्याच्या डोक्यात दगड घातला की त्यांनी त्यांनी.
सगळं मुंबई पुणे व्हिडिओ आम्हाला म्हणजे सगळ्याला दाखवा, आम्ही जानूकडे गेलतो.
थांबा म्हणा, तिकडे जाईल आम्ही.
ए, थांबा ना तिथं मंदिरापाशी.
तिथं सरळ ये म्हणा, मंदिराकडे वळू नको म्हणा, वळू नको म्हणा, सरळ ये म्हणा.
हो, तिकडे जायचं आपल्याला, थांबा म्हणा तिथंच.
हॅलो.
निळी कामा नाही म्हणा.
तिथंच थांबा म्हणा, आम्ही येईल तिकडंच.
या पुढे या.
सरळ पुढे ये म्हणा.
पुढे या, पुढे आला की उजव्या साईडला निळी कमान आहे तिथं या. वळवू नको रिक्षा.
नाही, तिकडे जायचं ना आपल्याला, चला.
हा, कमान आहे
तिथं चांगला सीन आला.
नाही, तिकडे चला, घरी तिकडे चला.
हे झालं, हे. आकाश कर एक.
एक मिनिट हा. हे सारखं बाजूला आता शांत बसा एक आधी काहीतरी.
ए गण्या.
चांगल्या शिवाय देते का मग?
हा, द्या. आमचा तुमचा नातू आहे.
आली का ना?
म्हणायचं ना, तिच्या बोलण्याला उत्तर द्यायचं काय? हिचं बोलणं झालं की तुम्ही उचलायचं असं.
तुला किती होतं काम? काय आता लगेच तिकडे.
ऍक्शन.
हाव.
ताई थांबा, दीदी तुमचं माझा मोबाईल पडला. वापस बॅक बॅक करा, वापस स्टार्ट करा, बॅक करून.
अरे त्यात बरोबर नाही येत तुझं.
ऍक्शन.
हाव.
काम बी करीत नाही, नुसता घरामध्ये बसून असतोय. अगं, ह्याचं लग्न तरी करून दे.
आता बाय लोकांची पोरगी आणून ती अजून माझ्या गळ्यात गाडगं का ह्याला घालायचं सोडून अजून तिला अजून बसू का जटत? हा, तिला लुगड्या घे, तिला टिकल्या घे, हुकल्या घे, लिपस्टिक घे, ती अजून माझ्या जीवाला जाळ का?
अगं, हे काम बी करीत नाही, काय नाही, किती बी सांगाय घरातच बसून असते, मग काय करायचं लग्न?
मग आता लोकांची पोरगी करून दिल्यावर ही जायचंय काय वळू कुठं कामाला?
बायकोच्या धास्तीने करीत की काम, बरोबर आहे की?
होय.
हा?
करायचंय का लग्न तुझं?
हा, करतो की, जातो मग लग्न झाल्यावर तरी जाईल कामाला येते.
जातील का बाबा मी लोकांची पोरगी आणायची?
जातो ग, जातो म्हातारे, जातो मी कामाला. लग्न तरी बघ इकडे तिकडे कुठं जमतंय का.
आता पोरगी तर लय मला हुडकावी लागेल बाबा आता तुला.
मग जा की इकडे तिकडे बघ जा कुठल्या गावात.
आधी तर पोरीचा कितीतरी कमीपणा आला या आणि आता तू लग्नाला दवा दरबार बिनकाम निकाल गायबान या.
करतो एक मिनिटाला शॉट बंद झाला. चला इकडे. तिथं तिथं थांब, तिथं. चला तिथं. चालू झालं. केली की आपण.
डिस्टर्ब केलं का आम्ही तुम्हाला? धमाकेदार बघ, प्रति.
<laughs>
आणि कविता ताई,
काढला की तुमचा फोटो?
मगाच्यानं बोल. भेटायला आले म्हणा एवढ्या लांबून. मला आणखी
आलाय का चांगला?
लांबून भेटायला आले म्हणून बोल मुंबईवरनं.
काय या, काय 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 आजी हे कामच करत नाही, माझं लगीन करून दे.
बरं, मी बी राहतो.
आजीचा आजीचा आजीला बी
सर.
काय करायचंय?
त्याला पुढे घेऊ ते नाही.
दिसतोय, दिसतोय, दिसतोय.
बाळाच्या ह्याच्यात काढ की बाळा, तुझ्या ह्याच्यात काढ का ते.
नाही.
हा, ते अशोक.
तुझ्या मोबाईल मध्ये
माझ्या 4% राहिले चार्जिंग.
बाळाच्या ह्याच्यात घेऊ रे.
बाळा घे ना का? हा दिदे थांब ग. बाळा तुझ्या ह्याच्यात घे ना.
एक काढ का ह्याच्यात.
तुझ्या ह्याच्यात घे ना. पाठीमागून.
यानं एक थोडी वाटा अजून एक काढू आपण.
हा, का ती विचारायला
इथून घरी चला हो. ऐका की बाबा, इथून घरी चला.
आमचा बा काढ रे का तुझ्या मोबाईल मध्ये.
चला, कशाला आले नारळ.
चांगलं वाटतंय एवढ्या लांबून माणसं भेटायला आल्यावर कसं वाटतंय म्हणायची गरज आहे का? आमचा उगा असा आबाळावानी काळीच होत आहे की.
लक्ष
हा.
येईल, अजून वर येईल पिक्चर बिक्चर मध्ये जाऊ दे, आपल्या समाजात
तुमचा सगळ्याचा आशीर्वाद
एवढ्या वयात तिने एवढं नाव कमवलं म्हणल्यावर आनंद तर होणारच की.
यायचे तर.
कोणता व्हिडिओ केलाय?
एक याला.
सर.
ए, जानू इकडे आता, जानू इकडे आपले ते एक तिघाचा असं आम्ही दोघं.
आणि पमाला बी राहू द्या.
हे काढायचं.
म्हणजे काहीतरी दोघांवर काहीतरी चांगला एक. हॅलो.
ए बाळा, चालू कर तुझ्या ह्याच्यात ते.
व्हिडिओ वर का व्हिडिओ?
बाळा चांगला क्लिअर व्हिडिओ तुझ्या मस्त एकदम. थांबा, सारखं
बाळा, तू ॲक्शन, ए, थांबा रे, गप्प बसा.
अरे.
ए, गप्प बसा.
पुन्हा अजून एकदा म्हणायचं नाही मला करायचं.
आई, मला लग्न करायचंय.
कशाला लग्न करायचंय रे? काम नाही, धंदा नाही, पैसा नाही, पाणी नाही, भिकार भात घ्या, लग्नच करायला निघाला.
करायचंय मला लग्न करायचं.
उठीता नाही तर साबण.
आज करायचंय मला लग्न.
तुला आहे का कामाचं काय वळण आळण? हा?
जातो की लग्न हे झाल्यावर जायचं.
याला तोंडावर हातात.
जीवावर बसून बसून अजून लोकांचा आणि माझ्या गळ्यात बांध गाडगं.
आता जाईल की लग्न नाही झाल्यावर.
लग्न झाल्यावर जायचं आणि आधी का केलं तर काय माय बापाला आनंद होणार नाही का?
बायकोच्या धास्तीनं तरी जायची माय.
ए, गप्प आहे तू, मध्ये नको बोलू.
हा, तिचं कसं त्याला लय त्याला लागत आहे तिचं बोललेलं.
अरे मी जाईल की पुन्हा त्याला.
टोचत आहे की.
मग आणि आता केलं तर आम्हाला रुतल का तुझी कमाई काही?
जा जा तू बघ इकडे तिकडे कुठं पाहुण्या रावल्याकडे जाऊन.
बघते बाबा आता कुठं तरी जाऊन फिरून फिरून पाहुण्या रावळ्याला सांगते. दिली तर दिली, नाही तर तिकडंच गेली.
राहू दे, मी करेलच काय बी, जाऊ दे.
जा कर जा मग तुझ्या तरी मनानं आण बाबा करून आयचं मला तरी गाली.
एक नंबर, एक नंबर. असं व्हिडिओ काढा ना, असं चांगलं काम केलं तर चांगलं आशीर्वाद सगळ्यांना.
जेवण करून जा.
चांगलं मस्त व्हिडिओ काढ आणि रोशन तर नाव.
थांबा, नंतर सांगतो.
आज त्या भागात
त्यालाच मोठी गोष्ट
एक मिनिट थांबा. झूम कर, झूम. जवळ जा ना त्यांच्या.
जानू?
काढकी काढकी बाळाच्या आहेत काढ ना, सिंगल
कुणाचं तरी काढून घ्यायचं, कुणाचं तर टाकायला लावायचं.
काय काय बाळाच्या ह्याच्यात काढून चांगलं येते.
सरक बाजूला. तिकडे सेल्फी
इकडे, इकडे.
बाळाच्या ह्याच्यात
या तुम्हाला दोघीचं घे ना सेल एकटीचं एकटीचं सेल्फी घे. तुझं काढ नाही तिथं सिंगल काढ ना ते.
नको त्या सुनबाई आहे का त्या?
हा.
आहे का त्या?
घे दोघींचा.
चला तिथं थांबवा.
माझा पण.
त्याच्यासाठी सांगितलं.
आजी का नाही? हा,
म्हणजे कोण बघा येते का नाही ना, म्हणजे युट्यूबवर टाकणार ना लास्टला.
इथं नाही लावलं.
ए चला तिथं तुमच्या घराकडे वळतो का मंदिरापासून? हा हॉटेल.
मुंबईलाच असतो आम्ही आणि हे भाऊ पिंपरी चिंचवड. संजय वाघेरे पाटील.
खा ना, खा.
बरं गेली बाई.
खा की ग तू. ए जानू.
हा, ही व्हिडिओ एक होय भाऊ, सगळा व्हिडिओ असा तुम्ही काढून
चालू आहे चालू आहे.
हा?
म्हणजे सारखं चालू असते.
म्हणलं जातं तुम्हाला.
घेतलं का?
ए कुठं जायला?
कोण राहिले का?
काय असतंय तेच.
तनुला देतो.
आयुष्यात काय आपलं
म्हणा बाहेर.
गावातूनच पोरगी.
बाई म्हणला
त्यांना
बाई म्हणला
मोबाईल
बाई म्हणला का काय म्हणला? विकास मामा मला पण.
सावध मग काय लेकरं.
एवढं लांबून लांबून लोक यायचं
उद्या हे
विकास मामा
म्हणलं,
त्यांना विचारा की असतानाच दोन टाइम सकाळ
थांब की
आम्ही नेमकं
संध्याकाळ.
एवढं गाजलंय म्हणल्यावर आम्हाला बी किती कौतुक
इकडे गेलो आणि तुम्ही इकडे गेला बघा, पण
अरे मला काय
वाटतंय, किती
आम्हाला काय माहिती ह्याच गावात आहे.
दिलंय.
अरे
हा
माणसाची आम्हाला बी कौतुक करावं असं वाटतंय.
ये ना बाहेर मेन रोडला, मेन रोडला की बाहेर सगळं झालं, इथं येऊन उभा राहिले ते तुम्हाला भेटायचंय का? मग चालतंय, मग जाऊ दे तिला बी घरी, ते बी काय
का संजय पलीकडे
चालतंय चालतंय.
ही सकाळची मगाची चहा.
युट्यूबला टाकणार.
चल जानू, जाऊ का?
मग
लास्ट
बाय.
Bye bye.
ठीक
हो या आम्ही ओळख
हे करायला तर राहते का?
आले मुंबई पुण्याला कधी तिकडे आमच्या इकडे, तिकडे आल्यावर बी ओळख ठेवा आमची शिरसट. हा तिकडे आल्यावर
आम्ही
तुम्ही मुंबईला असता पुण्याला असता तुम्ही?
आम्ही दोन जण पुण्याला असतो, बाकी 4-5 जण मुंबईला असतो.
हा मग
आजी पुण्याला कधी आले तर भेट घेईल तुमची मी तिकडे पुण्याला या, माहिती पडल्यावर.
हो बर बर बर.
पिंपरी चिंचवड मध्ये जर आले कधी जवळपास, चिंचवड, हे चिंचवड नगर नाही का चापेकर चौक वगैरे आपल्या समोर त्याच्यावरती चौक आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये कुठं राहिला तुम्ही? चौपाटी माहिती आहे पिंपरी गावात 2-3 वर्ष काढले, 2-3 वर्ष काढले ना पिंपरी गावात.
एवढं महाग असतं का आपा?
पिंपरी गावात.
नगरसेवकाच्या घरीच राहिलो होतो ना मी, संजय भाऊंच्या.
हा
हा, त्यांच्या घरा बंगल्या शेजारी माझा स्टुडिओ होता की.
हा
आता आला घ्या लग्नाच्या टायमाला इकडे, नाही तर तिकडच होता.
आता गाव गेले ते पिंपरी चिंचवड.